झोपडीला अचानक लागलेल्या आगीत घरातील धान्यासह घरगुती साहित्य जळून खाक. संसार उघड्यावर झोपडीला आग लागल्याची घटना. देवळा तालुक्यातील गिरनारे येथे रविवारी दुपारी 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास झाडी रस्त्याला असलेल्या एका झोपडीला अचानक आग लागल्याची घटना घडली. या भीषण आगीत संपूर्ण झोपडीसह अन्नधान्य, घरगुती साहित्य, 30,000ची रोकड, कपडे जळून खाक झाले. सविस्तर वृत्त. देवळा तालुक्यातील गिरनारे येथे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान गिरनारे येथे एका गरीब कुटुंबाच्या झोपडीला अचानक आग लागल्याने या भीषण आगीत संपूर्ण झोपडीसह अन्नधान्य, घरगुती साहित्य, पैसे, कपडे जळून खाक झाले. सुदैवाने घरातील सर्व व्यक्ती दैनंदिन कामासाठी बाहेर असल्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. कैलास वाडू अहिरे असे या झोपडी मालकाचे नाव असून त्यांच्या झोपडीला अचानक आग लागल्याने स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले असता तातडीने तेथे उपस्थित असलेले सोपान खैरनार, भैयू अहिरे, दादा अहिरे, राजाबाई खंडीजोड, संतोष खैरनार, गोरख अहिरे यांनी आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीची तीव्रता जास्त असल्याने घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. यावेळी परिसरात मोठी घबराट निर्माण झाली होती. अचानक लागलेल्या आगीमुळे सर्व साहित्य जळून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. मात्र आग लागण्याचे कारण अस्पष्ट आहे. सर्व साहित्य जळून गेल्याने या अहिरे कुटुंबाचा संसार ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर उघड्यावर पडलाय. या कुटुंबाची परिस्थिती फार हलाखीची आहे. काबाड कष्ट करून मुलीच्या विवाहासाठी साठवून ठेवलेले 30,000 रुपये जळून खाक झाले. सदर कुटुंबाचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा आहे. तरी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष घालून घटनेचा तातडीने पंचनामा करून सदर कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी अहिरे कुटुंबाने व स्थानिक नागरिकांनी केली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
काढून घेऊ.
दोन्ही मुली.
काय काय जळालं तुमचं?
आमचे पैसे गेले 30,000 रुपये गेले. कपडा जळून गेला.
अजून?
कपडे सगळं संसार सगळं वाटोळं होऊन गेलं, सगळं जळून गेलं.
किती पैसे जळाले?
30,000 रुपये. कपडे जळून गेले, कपडे मध्ये ठेवले.
खोली देत नाही का ग्रामपंचायतवाले?
ग्रामपंचायतवाल्याकडे गण जाऊन पाहिलं पण एक पाहत नाही आमच्याकडं.
तुमचं मतदान नाही का गिरनारात?
सगळं चालू आहे.
मग?
कोण पाहत नाही. मतदानच्या टायमाला येऊन उभे राहते.
राशन कार्ड आहे का?
माझं राशन कार्ड आहे, सगळे सगळं कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, मतदान कार्ड बी ना.
तुमचं काय नाव?
कैलास वाळ बाहेर आहे.
कल्पना कैलास आहे.
तुम्ही सकाळी कुठे झाले होते?
आम्ही बाहेर गेलो होतो गवत घ्यायला.
गवत वाढलं बाबा आम्ही.
हां.
तिकडनं आलो, मग हे कायड्याचं करायला गेलो होतो.
मतदान कार्ड नाही का तुम्हाला सांगितलं होतं, ते करायला जायला होतं कुंभाड्याला आता, पण आज रविवार ना बंद होतं.
आम्हाला वाटलं असं चालू म्हणलं काय.
हम्म.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.